कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
येणाऱ्या राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत महायुतीचा उमेदवार विजयी व्हावा यासाठी आपण काम करणार असल्याचा विश्वास उद्योजक तथा पालकमंत्री उदय सामंत यांचे मोठे बंधू किरण उर्फ भैया सामंत यांनी व्यक्त केला आहे.
मग कदाचित राजन साळवी पक्ष सोडतायत का किंवा नाही सोडतायत का, अशा पार्श्वभूमीवर आता आपण त्या ठिकाणी प्रचार हिरिरीने भाग घेत आहे आणि भविष्यातला एकंदरीत उमेदवार हा शिवसेनेचा असेल यात वाद नाही, पण आपण ज्या पद्धतीने फिरतोय तर कसा एकंदरीत मतदारांचा रिस्पॉन्स होतोय, भौगोलिक परिस्थिती, तिथली विकास कामं या संदर्भात नेमकं आपल्याला काय जाणवत आहे?
आज मी जो फिरत आहे हे महा शिवसेनेचा प्र एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा प्रचार करण्याकरता जरी फिरत असलो तरी महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्याला भर भरपूर मताधिक्याने निवडून आणणं हेच ध्येय ठेवलं. आज शिवसेनेचा बाले राजापूर मतदारसंघ हा बालेकिल्ला होता, परंतु एकनाथ शिंदे साहेब बाहेर गेल्यापासून दोन दोन गट पडले आणि आज एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये बऱ्याचशा प्रमाणात शिव शिवसैनिक आले आहेत, त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार हा नक्की निवडून येईल.
विकास कामांची मागणी मोठ्या प्रमाणात होते, म्हणजे गेल्या पंधरा वर्ष दहा पंधरा वर्ष त्या भागातला विकास त्या प्रमाणात झाला नाही असं म्हणून दिसतंय एकंदरीत परिस्थिती.
विकास कामाची मागणी ज भरपूर आहे आणि ती महायुती सरकारकडनंच होऊ शकेल अशी सर्वसामान्य माणसाची प्रतिक्रिया आहे, त्यांच्याकडनं अपेक्षा पण आहे आणि ती एकनाथ शिंदे साहेब, नंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजित पवार ही पूर्ण करतील ह्याचीसुद्धा खात्री असल्यामुळे काल आणि परवा जे दोन लाडक्या बहिणीचे कार्यक्रम झाले लांजा तालुक्यामध्ये आणि राजापूर तालुक्यामध्ये, तेथे महिलांनी दाखवून दिलं की आपण या महायुतीच्या मागे पूर्णपणे खंबीरपणे आपल्या भावाच्या मागे उभे आहोत हे दाखवून दिलं.
रत्नागिरी विधानसभा आणि लांजा मतदार भौगोलिक परिस्थिती तो जरा वेगळा आहे दिसतोय, त्याच्यामुळे त्यामुळे विकास कामांची मागणी अगदी होते वाढते, काय नेमकं वाटतं रत्नागिरी आणि लांजा राजापूर विचार केला?
लांजा, राजापूर आणि रत्नागिरी याची भौगोलिक परिस्थिती निश्चितच वेगळी आहे. त्या डोंगराळ भाग जरी असला तरी लोकांच्या ज्या मागण्या आहेत किंवा लोकांना जी विकास कामं अपेक्षित आहेत ती अपेक्षित विकास कामं न झाल्यामुळे लोक नाराज आहेत. मूलभूत गरजा ह्या देणं आवश्यक होतं, त्या देखील मूलभूत गरजा इथे नसल्यामुळे लोक ह्या मूलभूत गरजांपासून उपेक्षित आहेत. तर ह्या गरजांसाठी आपण नक्कीच प्रयत्न करून प्रथम आरोग्य, नंतर शिक्षण आणि पाणी ह्या गोष्टीवर भर देऊन आपण राजापूर तालुक्याचा महायुतीच्या मार्फत विकास करू याची खात्री.
पक्षाने जबाबदारी दिली तर मी निवडणूक लढण्यास तयार आहे. महायुतीच्या उमेदवारांचं मनापासून काम करणार असे किरण सामंत कोकण चोवीस तास न्यूज चॅनल जवळ बोलताना म्हणाले. आणि सर्वांनी एकदिलाने एक मनाने काम केले तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आठही मतदार महायुतीचे विजयी होऊ शकतात असे म्हणाले.
लांजा राजापूरला पालकमंत्री त्यांनी साधारण किती न्याय दिला आतापर्यंत विकास कामांचा विचार केला तर?
पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आणखी महायुतीच्या माध्यमातून गेल्या अधिवेशनामध्ये मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे मंजूर केलं. तसंच इतर बऱ्याच कामांना येत्या काही दिवसामध्ये आपण मंजुरी देत असून शाळा, नंतर पी एस सी असतील, उपकेंद्र असतील, सब सेंटर्स असतील किंवा पाण्याचे स्रोत असतील, याचं फेस लिफ्टिंग किंवा मजबूतीकरण करण्याचं काम येत्या काही दिवसामध्ये आपण हातात घेत असून तालुक्यामधली सर्वच उपकेंद्र, सर्व ग्रामीण रुग्णालय आणि सब सेंटर तसंच शाळा, अंगणवाड्या ह्या आपल्याला एक वेगळ्या पद्धतीच्या दिल्ली मॉडेलच्या दिसतील, स्मार्ट दिसतील याची खात्री देतो.
महायुतीचा उमेदवार देण्यात आला, शिवसेना उमेदवार, पक्षाने आपल्याला निवडणूक लढवायला सांगितले तर आपली भूमिका काय राहील?
पक्षाने किंवा महायुतीने जर निवडणूक लढवायला सांगितली तर मी निश्चितच लढवेन, परंतु एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजित पवार साहेब असतील, नंतर आपले खासदार नारायणराव राणे साहेब असतील, तसंच रवींद्र चव्हाण आणि उदय सामंत यांच्या मार्फत जो उमेदवार दिला जाईल त्याचं नक्कीच प्रचार मी करेन आणि त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेन. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे आज जी प्रत्येकजण आपल्या पक्षाला उमेदवारी मागतोय हे न न करता महायुती जो उमेदवार देईल हे त्याला निवडून आणू असं जर म्हटलं तर आपल्या संघटनेमध्ये, आपल्या कार्यकर्त्यांमध्ये मतभेद होणार नाहीत किंवा त्यांच्या संबंधामध्ये वाकडी घेणार नाही, ह्याचीसुद्धा काही लोकांनी म्हणजे जे भाषण करतात किंवा जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत त्यांनी आपल्या भाषणात तारतम्यता बाळगलं पाहिजे, ही माझी ह्या सर्व जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांना विनंती आहे. आणि ह्याचं पुरेपूर पालन शिवसेनेकडनं होईल आणि भाजपकडनं मी ही अपेक्षा बाळगतो. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुद्धा अपेक्षा बाळगतो की जेणेकरून कार्यकर्त्यांमध्ये दुफळी निर्माण होणार नाही. जो त्यांनी अशी भाषा वापरावी की जो महायुतीचा उमेदवार असेल तो आम्ही निवडून देऊ.
एकजिनसीपणा आणि एक दिला आणि जर काम केलं तर महायुतीचा उमेदवार नक्की निवडून येईल.
जर महायुतीने संपूर्ण ताकदीने काम केलं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आठ आमदार निवडून येण्यामध्ये काहीच अडचण नाही आणि येणार याची मला पूर्ण खात्री.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.